आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. कुविख्यात गुंड नरेश गवळी व त्याच्या टोळीविरुद्ध मिनी मोक्का कायद्यान्वये गुन्हा दाखल. देवपूर पोलीस ठाणे अंतर्गत नोंद करण्यात आलेल्या गुन्ह्यात धुळ्यातील कुख्यात गुंड नरेश कांतीलाल गवळी आणि त्याच्या संघटित गुन्हेगारी टोळीतील 6 सदस्यांचा सहभाग निष्पन्न झालाय. याच पार्श्वभूमीवर पोलिसांच्या वतीने कुख्यात गुंड नरेश गवळी आणि त्याच्या टोळीविरुद्ध मिनी मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आकाश पानथरे, ऋषभ शिरसाट, रोहित सानप, भुऱ्या काकडे, नितीन पाटील हे सर्व राहणार धुळे. या सदर टोळीच्या सदस्यांनी मागील 10 वर्षामध्ये संघटित स्वरूपात नरेश गवळी या टोळी प्रमुखाच्या नेतृत्वात एकत्रित येऊन विविध स्वरूपाचे 27 गंभीर गुन्हे केले आहेत. 21 प्रकरणांमध्ये न्यायालयात आरोपपत्र दाखल झाले आहे. या गुन्ह्यामध्ये खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, धमकी देणे, दंगल घडवून आणणे आदींचा समावेश आहे. संघटित गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी व त्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी धुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना अशा टोळ्यांविरुद्ध मोक्का व मिनी मोक्का कायद्याअंतर्गत कारवाईचे निर्देश देण्यात आले होते. त्याच पार्श्वभूमीवर पोलिसांच्या वतीने ही मोठी कारवाई केल्याचं बोललं जातंय. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.